जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मी नवरात्र महोत्सव निमित्त बनवलेला आहे आणि त्याची पी एल फाईल पण तुम्हाला दिलेली आहे आणि व्हिडिओ खूप छोटा होणार आहे, तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर सांगायची गोष्ट म्हणजे जी फाईलला किंवा पी एल फाईलला कुठलाही पासवर्ड नाही, एकदम फ्री तुम्हाला पी एल फाईल दिल्या जाईल. आपल्या व्हिडिओच्या खाली लिंक तुम्ही तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि एकदम free P L file download करून तुमचं किंवा तुमच्या मित्राचा अशा पद्धतीने बॅनर बनवू शकता. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काय माझा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने पी एल फाईल आहे. पिक्सल लॅब ओपन करून घेतो, त्यानंतर ते पी एल फाईल जे आहे ते ओपन करून घेतो मी. हे बघू शकता अशा काही पद्धतीने पी एल फाईल आहे, मी ओपन करून घेतलेली आहे. आता तुम्हाला झूम करून दाखवतो एकदा आणि त्यानंतर बघू शकता अशा काही पद्धतीने पी एल फाईल आहे. लेअरमध्ये जाऊन दाखवतो, सर्व काही तुम्ही चेंजेस करू शकता, नाव, फोटो वगैरे सर्व काही. जर तुमच्यापाशी काही पी एन जी असतील त्यासुद्धा ॲड करू शकता आणि अशा पद्धतीचा बॅनर तुम्हीसुद्धा क्रिएट करू शकता. जर मित्रांनो तुम्ही आणखीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.